रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीत शिंदे शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची महायुती आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादीला एक जागा सोडण्यात येणार असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं असताना शरद पवार राष्ट्रवादीचे नेते बशीर मुर्तुजा यांनी अचानक पलटी मारून आपल्या समर्थकांसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. वास्तविक युतीतील राष्ट्रवादी हा मित्रपक्ष असला तरी बशीर मुर्तुजा यांनी नगराध्यक्षपदासाठी आपल्या पत्नीचा अर्ज भरला असून इतर 10 ठिकाणीही उमेदवारीसाठी अर्ज भरलाय. याबाबत पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही अर्ज मागे घेण्याची मुदत असल्यानं पुढे काहीही होऊ शकतं.
काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, हा काय आमच्यातला मतभेद नाही किंवा मनभेद नाही. शेवटी अजितदादा देखील आमचे उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील सरकारमध्ये काम करत आहेत. काही ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेले आहेत, अजून फॉर्म मागं घ्यायला भरपूर दिवस आहेत, आम्ही विचार करू.